हॅलो फ्रेंड्स, तर आपण चाललो काशादेव खडपावर फिशिंगसाठी. तर पूर्ण ग्रुप आहे आपला. तर आपण चला निघतो आता, बोटीत बसू आणि दाखवू किती अँगलर्स आलेत. पूर्ण ठाणा मुंबईपासून आपले अँगलर्स मित्र आलेत. सरप्राईज मीटअप आहे, फिशिंग मीटअप काशादेव खडपावर. तर चला जाऊया काशादेव. फ्रेंड्स बघा एवढे अँगलर आले. आता आपल्याला त्यांच्या जायचं आहे. फ्रेंड्स चाललो काशादेव खडपाला फिशिंगसाठी. बघा आपली पूर्ण गँग आहे. आपण चाललो फिशिंगला. आपण जेटी सोडतोय, अर्धा तासात आपण पोचू काशादेव खडपाला. बघूया आपल्याला आज काय गेम होत आहे. आपण स्पिनिंग प्लस बेट फिशिंग करणार आहोत. पण काशादेव खडक
संध्याला असं वाटतं हा होईल आता 100%.
पोचलोय आपण काशादेव खडक. आता लवकरच उतरू. इथून ANGLER RITESH MHATRE इथं उतरणार आहे रशी घेऊन, मग लगेच सगळं उतरू पटापट. बघा आपला अँगलर उतरताना पटापट. चला आपण उतरलो जेटीवर खडकावा, तर सगळं उतरलो आपण काशादेव खडकावा फिशिंगसाठी. चला सेटअप जोडूया, लगेच फिशिंग स्टार्ट करूया. तर फ्रेंड्स इथे एक शिवलिंग आहे, इथं दर्शन घेऊ आपण. ओम नमः शिवाय. आणि मागच्या साईडला ते हनुमानाचा आहे, तो बघूया आपण. तर टावर आहे बघा, पूर्ण व्ह्यू बघा कसला आहे. पूर्ण एक डोंगर आहे आणि मध्ये आपण फिशिंग लावलो, चार बाजूला पाणी आहे फुल. बघू शकता हनुमंताची मूर्ती आहे. जय हनुमान. तर चला आपण फिशिंग स्टार्ट करूया. पूर्ण चारी बाजूला समुद्र आहे आणि त्याच्या मधोमध आपण काशादेव खडपावर मासेमारीसाठी आलो. पूर्ण ग्रुप आता सेटअप लावेल आणि फिशिंग स्टार्ट करूया. मग फ्रेंड्स आपण आहे ना काशा खडपावर पहिली कास मारतोय. 100 ग्राम वेट लावलाय. तर चला कास करूया.
फ्रेंड्स, आपण स्पॉटवर पोचलून काशा खडकावर आपण कास्टिंग मारून ठेवली. आपण 18 जण आहो आणि दुसरा ग्रुप आलाय बोटमध्ये. I think 4, 6, 8 जण आहेत. तर आपण तर जागा फुल केली, बाकीचे बघतील त्यांना काय जागा भेटतंय. 8 जण आलं. बेट फिशिंगला आपल्याला पहिला मासा लागला तांब. तांब आहे, कॅटफिश आहे बघा, मस्त ढोमा लागला मोठा. तर अँगलर रितेश म्हात्रेला लागला ढोमा. आपण सर्फ सेटअप लावलेला. वरती जा, उचल, हे साईड लावा. मस्त ढोमा लागलाय. दणका पीस आहे, सर्कल हुकलाय ना, कॅचच लागलेला जात नाही. पक्का खुश दिसतंय. काशा खडपावरची आपली पहिली ट्रिप आणि पहिला कॅच खतरनाक.
तो
होय.
आरामात जा, आरामात जा.
फ्रेंड्स, वाटते आपल्याला कॅच लागली, बघूया काय आहे. वाटतंय काहीतरी कचरा अडकलाय वाटतं, कचरा एवढा होतोय. बघूया हाय का नाही कॅच. वाटतोय आपल्याला, बघूया हाय का नाही कॅच. नाही नाही नाही, बघूया काय लागलंय कॅच. मस्त डोमा लागलाय, खतरनाक डोमा लागलाय.
तासाला काय लावतोय? माक लावले बा, आता एक काय झाली बारीक.
बघा मस्त कॅच लागला, डोमा काढलाय स्वप्नीलने.
बहुतेक.
खतरनाक होती. कैसा खवललेला समुद्र आहे, भरती लागली पाण्याला, खतरनाक लाटा मारतात त्याच्यानं आपण फिशिंग करतो. खतरनाक लाटा मारतात, बघू शकता इथं. हॅलो तर फ्रेंड्स, तर आपण आहे ना फिशिंगसाठी कुठल्या पण स्पॉटवर जायसाठी आहे ना काय काय तयारी करायला लागतं ते सांगणार आहोत. तर आउटडोअर जिथं काहीच सावली नाही आहे त्याच्यासाठी आपल्याला कॅप घालायला लागतं आणि फेस मास्क लावायला लागतं, जो याला बोल अजून सनग्लासेस आहे आणि सनस्क्रीन आहे, अजून फुल स्लीव टी शर्ट आहे, बूट्स आहेत जे सरकणार नाही पाण्यात चिकट याच्यावर, त्याने आपल्याला लागणार नाही. आणि जे फिशिंगला उभं राहतो ना ते अशाच जागी उभं राहायचं जिथं स्लिप नाही करू शकत ना. आपला लूर पण आहे ना, बघा आता त्या साईडला कोपरा आहे, इथून आपली लाईन घसू शकते, तर आपण तिकडे उभं राहायचं आहे एकदम सेफमध्ये.
तर बघू शकता आपण इथं उभं राहूया इथं, आणि पाण्यापासून आहे ना 7 ते 8 फूट 10 फूट लांबच राहायचा, कारण की जर बॅलन्स गेला तर पाण्यात नाही पडला पाहिजे. तर बघा आपण एवढ्या लांब उभा आहोत पाण्यापासून 7-10 फूट. आणि आपली रॉड आहे ना, रॉडच्या टिपनं लाईन आहे ना कुठल्याच खडपाला घासली नाही पाहिजे. अशाच ठिकाणी काश करायचा आणि अशाच ठिकाणाहून आपला लूर आणायचा. तर बघा इथं आहे, इथून आपण इथून काश करू शकतो, आपला लूर तेवढा घासणार नाही. आणि ह्या चॅनलमधून आपण आपला लूर आणू शकतो, इथून आणू शकतो. इथून नाही आणता, इथून आणला ना अडकला तर आपल्याला स्लिपरी याच्यावरून जाऊन काढायला लागेल. बघा एकदम आहे ना प्रोफेशनल फिशिंग असतं ना, सेफ डिस्टन्समध्ये उभं राहायचं असतं. बघा बूट्स घातलेत, फुल स्लीव टी शर्ट आहेत, कॅप आहे, सनग्लासेस आहे आणि स्पिनिंग करतोय. डिस्टन्समध्ये उभा आहे जेणेकरून स्लिप पण नाही होऊन पडला नाही पाहिजे. जरी इथं जरी पडला ना तर ही कालवा आहे, शिपरी आहे, त्याने खूप लागू शकतं. तर सेफमध्ये खेळा. आपण दाखवू काय काय आणायचं असतं सोबत, कसा प्लॅन बनवतात. फ्रेंड्स काहीतरी कॅच बसली, बघूया काय आहे. मोठी कॅच वाटतंय, थिंक ढोमा आहे. ढोमा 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 ग्रुपर आहे, ग्रुपर ग्रुपर लागलाय बेट फिशिंगला. ब्लू बघू शकतो, ब्लू लाईन ग्रुपर लागलाय. तर ग्रुपरमध्ये खूप जाती असतात, तर पहिल्यांदा आपण बघतोय ब्लू लाईन ग्रुपर. बघा टेल पण ब्लू आहे. आपण ब्लॅक आणि ऑरेंजचेच ग्रुपर बघितलेत, तर पहिल्यांदा बघतोय आपण ब्लू लाईन ग्रुपर. अडकलाय वाटतं. तर आपल्याला बाईट आहे, बेट फिशिंग केलता, मोठा सेटअप लावलाय. तो आपल्याला वाटेल पूर्ण घेतोय, ओढलाय, तेव्हाच आपण हुक सेट करू. थोडं थोडं खातोय. फ्रेंड्स 12:30 वाजला, 12:30. तर आता आपण आहे ना जेवताव. जेवायला आणलं चिकन, भाकरी, पाव आणि मच्छी पण आणलेली सकाळी. तांब होती, तांबीशी नाश्ता केला. तर आता थोडासा जेवू, पाणी फिरला का आपण परत एकदा फिशिंगला सुरुवात करू. चलो तर फ्रेंड्स, आपण आहे ना लुकानाचा नॅव्हिगेटर ट्राय करतोय. नॅव्हिगेटर 110, कलर खतरनाक आहे, डीप डायव्हर आहे. पहिला हुक काढलाय आपण आणि मागचा हुक आहे सिंगल. तर बघूया पहिलं फ्लोटिंग आहे का, फ्लोटिंग असला तर पक्के लांब सोडू. मस्त फ्लोटिंग आहे, स्लो फ्लोटिंग आहे. तर आपण या साईडला मारू, बघूया आपल्याला काय भेटतंय.
फ्रेंड्स, एंड करतोय आपण. आपल्याला फक्त दोनच डुमी भेटली. मस्त मजा केली आपण फुल खाऊन पिऊन. तर चला जाऊया आता घरी. Thank you friends, happy fishing.